नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीच्या वर्गाचा मराठी, इंग्रजी आणि गणित या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण या तिन्ही विषयांची संकलित मूल्यमापन दोनची द्वितीय सत्राची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी उत्तरासहित सोडवणार आहोत. असाच आपला पेपर असणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आपण पालक असाल तर आपल्या मुलांचा व्यवस्थितरित्या या प्रश्नपत्रिकांचा सराव करून घ्या, म्हणजे आपल्याला चांगले गुण मिळतील. इयत्ता पहिली प्रथम भाषा मराठी गुण वीस. प्रश्न पहिला चार गुणांसाठी अक्षर ऐकून लिही. या ठिकाणी चार अक्षरं सांगितले जातील, ते आपल्याला ऐकून लिहायचे आहेत. उदाहरणार्थ शरद, काजल, मनाली, रुमाल. दुसऱ्या प्रश्नामध्ये एक सर्कल दिलेलं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला अक्षर जोडून शब्द तयार करायचे आहेत. बघा, एक शब्द त्यांनी तयार करून दाखवलेला आहे, तो आहे सल्ला. दुसरा आहे गल्ला, तिसरा आहे पल्ला, खाल्ला, डल्ला, बिल्ला, किल्ला आणि हल्ला अशा पद्धतीचे शब्द या ठिकाणी तयार होतात. बघा, हे बाजूला या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. असे शब्द तुम्हाला सुद्धा लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, तीन गुणांसाठी. पहिला उकार, दुसरा उकार, मात्रा, दोन मात्रा, पहिली विलांटी आणि दुसरी विलांटी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्यावर आधारित आपल्याला शब्द बनवायचे आहेत. या ठिकाणी अर्धवट शब्द दिलेले आहेत, त्यांना आपल्याला अचूक असा कंसातलं चिन्ह वापरायचं आहे आणि शब्द बनवायचा आहे. बघा, पहिल्यामध्ये बाहुली हा शब्द बनतो, दुसरा सोमवार, तिसरा मैदान. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, चित्र बघायचं आहे आणि वाक्य लिहायचं आहे. ती बस आहे, मला सदाफुली आवडते, आंबा गोड असतो यासारखे वाक्य लिहायचे. त्यानंतर प्रश्न पाचवा, शेवटी ळी येणारे शब्द लिहा. टाळी उदाहरणार्थात दिला आहे त्यांनी, तसे शब्द बनवायचे आहेत आपल्याला. दुसरा आहे माळी, काळी. प्रश्न सहावा, अक्षर चित्र जोडी जुळव. अक्षराची आणि चित्राची जोडी जुळवायची. पहिले फणसाचं चित्र आहे, त्याचा फ ही जोडी लावायची आहे. दुसरा शेतकरी आहे म्हणजे श, आणि तिसरं जहाज आहे, त्याची जोडी लावायची. प्रश्न सातवा बघा, गिरवायचा आहे, अतिशय सोपं आहे. ठ आणि छ हे दोन वर्णाक्षरं दिलेली ते आपल्याला गिरवायचे आहेत.
त्यानंतर आपला दुसरा पेपर आहे इंग्लिश. बघा, त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, listen and write. A B C D हे चार लेटर तुम्हाला ऐकवलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित लिहायचे आहेत. त्यानंतर question number two, correct the number. चार पाच वाक्य दिलेले आहेत आणि खाली पाच चित्र आहेत. आपल्याला ते वाक्य वाचून अचूक नंबर त्या ठिकाणी द्यायचा आहे. एक एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे. पहिलं दुसरं चित्र आहे टायगरचं आणि त्याला पहिलं वाक्याचं एक नंबर दिलेला आहे, the tiger is sleeping. दुसरं आपण वाक्य वाचायचं आहे, the deer is running, म्हणजेच हे दुसरं चित्र येईल. तिसरं आहे the crow is flying, कावळा उडत आहे. चौथे the peacock is dancing, मोर नाचत आहे. आणि पाचवे Ajay is cutting vegetable, या ठिकाणी आपल्याला पाच अंक लिहायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, मॅच the pair तीन गुणांसाठी. बघा, ते जोड्या लावायच्या आहेत आपल्याला, कृती बघायची आणि ती जोडी लावायची. I read a book, I do exercise, I take breakfast, हे चित्र. I go to school, या पद्धतीने. पुढचं आहे look at the picture and complete the name. तीन गुणांसाठी चित्र दिलेलं आहे आणि एक त्याचं स्पेलिंग दिलेलं आहे आणि एक लेटर फक्त मिसिंग आहे, ते आपल्याला बरोबर टाकायचं आहे. बघा, पहिल्यामध्ये आर टाकायचा, दुसऱ्यात यल, तिसऱ्यात यम, चिलीज, टोमॅटोज, ब्रिंजल, या पद्धतीने. क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा, गोल करायचे आपल्याला वर्तुळाला. डिफरंट जो काही चित्र असेल त्याला गोल करायचा आहे. एंडला डिफरंट साऊंड येणारं जे काही असेल, नेट, कॅट, बोट आणि हँड. हँड हे डिफरंट साऊंड आहे म्हणून हँडला गोल केलं आहे. दुसरं ऑक्स, बॉक्स, क्रो, फॉक्स. त्यानंतर बुक, बॅग, फ्रॉग, डॉग. बुकला आपण सर्कल केलं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स बघा, तीन गुणांसाठी लेटर गिरवायचे आपल्याला, कंप्लीट करायचं आहे. एफ, एन आणि आय. त्याच्यापासून चित्र बनवलेले आहे. एफपासून, एनपासून आणि एच आयपासून शिडी बनली आहे, नीप बनली आहे, फिश बनला आहे. तर पुढचा विषय आहे पहिलीचा गणिताचा संकलित मूल्यमापन दोन द्वितीय सत्र गणित. बघा त्याची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, एक ते सोळा अंक जे प्रश्न आहे त्यांना एक गुण आहे आणि सतरा अठराच्या प्रश्नांना दोन गुण आहेत. सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. बघा पहिलं चित्र छत्तीस, सदोतीस, अडोतीस. आपल्याला रिकाम्या चौकटीमध्ये अचूक संख्या लिहायची आहे. त्यानंतर दुसरं बघा, बेरीज करा. सहा आठ अधिक सहा उत्तर येतं चौदा. तिसरा आहे, क्रमाने येणारी तीन चित्रे काढायची आहेत. बघा ते चित्र काढून दाखवलेली आहेत. चौथं, टोपलीच्या आत कुत्रा आहे, त्या चित्राखाली रंगवायचं आहे. प्रश्न पाचवा, लांब वस्तूला गोल कर. बघा या ठिकाणी केलेली. त्यानंतर सहावा प्रश्न, उंच वस्तूखाली चौकट रंगव. त्यानंतर दिलेल्या चित्रांमध्ये वस्तू मोजायच्या आहेत आपल्याला वेगवेगळ्या आकाराच्या आणि उत्तर लिहायचं आहे. चौकोन जे काही आहेत ते किती आहेत ते मोजायचे आहेत. मी मोजले ते आठ आहेत, आपण पण मोजा. दुसरे त्रिकोण आहेत ते बारा आहेत, सर्कल आहेत ते नऊ आहेत. अचूक संख्या आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. तर प्रश्न दहावा, जड वस्तू खालील चौकट रंगवायची. बघा या ठिकाणी रंगून दाखवलेली. अकरावा, जे कमी वेळात भरेल त्या खालील चौकट रंगव. छोटी बाटली ती लगेच भरेल, टाकी भरायला वेळ लागेल. बारावा प्रश्न, चित्रे मोज आणि बेरीज कर. आठ अधिक पाच बरोबर तेरा. रिकाम्या जागा भरा. शनिवार नंतर रविवार येतो, मग सोमवार येतो. निरीक्षण कर आणि रंग भर. बघा एक पट्टी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक या अंकासमोर जी काही चौकट असेल तिला रंगवायचं आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न पंधरावा बघा या ठिकाणी चित्राचे निरीक्षण कर आणि कृतीचा क्रम लावायचा आहे. एक, दोन, तीन. चहा बनवायला ठेवलेला आहे, नंतर चहा गाळला जाईल, नंतर तो पिला जाईल, म्हणून तसा क्रम लावायचा आहे. नऊ दशक अधिक एक दशक बरोबर दहा शतक. सतरावा प्रश्न, सुरवंटीच्या पाटीवर येणाऱ्या क्रमाने संख्या लिहायची. बघा आता कुठून सुरुवात आहे, एक्केचाळीसपासून बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस त्यांनी दिलेलं आहे. आपण सत्तेचाळीस लिहायचं आहे. अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न त्यांनी दिलेलं आहे. परत बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, मग सत्तावन्न या पद्धतीने. शेवटचा प्रश्न अठरावा, एक्क्याण्णव ते नव्याण्णवपर्यंतच्या संख्या लिहायच्या आहेत आपल्याला. एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची मराठी, इंग्रजी आणि गणिताची संकलित मूल्यमापन दोनची चालू वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.